जय शिवराय मित्रांनो. खरं तर या संपूर्ण जगामधले सगळ्यात मोठे आदर्श कोण असतील तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि शिवाजी महाराजांनंतर आपल्या सगळ्यांनाच सगळ्यात जास्त वंदनीय कोण असेल तर ते स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. 1 फेब्रुवारी 1689ला कोकणातल्या कसबा संगमेश्वर येथील सरदेसाईंच्या वाड्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या सोबत फक्त 100 ते 125 मावळे असताना औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खानानं शंभूराजांवरती हल्ला केला आणि तिथूनच काही अंतरावरती असलेल्या नावडी बंदरावरती छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यात आलं. त्यानंतर पुढे 40 दिवस छत्रपती संभाजी महाराजांवरती भयंकर अत्याचार करण्यात आले. शंभूराजांचे डोळे काढण्यात आले, त्यांची जीभ छाटण्यात आली, त्यांच्या हाताची पायाची नखे अक्षरशः उपसून काढण्यात आली, त्यांच्या सर्वांगावरती तलवारीनं जखमा करण्यात आले, त्या जखमांवरती मीठ चोळण्यात आलं. म्हणजे तब्बल 40 दिवस शंभूराजांवरती औरंगजेबानं भयंकर अत्याचार केले आणि शेवटी 11 मार्च 1689 या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली. औरंगजेबाच्या आज्ञेवरून शंभूराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या हाडामासाचे तुकडे हे इंद्रायणी भीमेच्या काठावरती फेकण्यात आले. औरंगजेबानं एक फरमान काढलं की जो कोणी शंभूराजांच्या देहाच्या तुकड्यांना हात लावेल त्याचा शिरच्छेद केला जाईल. मग आपल्या सगळ्यांना प्रश्न पडतो की छत्रपती संभाजी महाराजांचे औरंगजेबाने भयंकर हाल केल्यानंतर त्यांच्या शरीराचे तुकडे वढू तुळापूर येथील इंद्रायणी भीमेच्या काठावरती फेकण्यात आले. मग शंभूराजांच्या याच शरीराच्या तुकड्यांवरती अंत्यसंस्कार कोणी केले, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. शंभूराजांच्या आयुष्यामधला शेवटचा दिवस म्हणजे 11 मार्च 1689. याच दिवशी औरंगजेबाच्या आज्ञेवरून शंभूराजांची हत्या केल्यानंतर त्यांच्या देहाचे तुकडे इंद्रायणी भीमेच्या काठावरती फेकण्यात आले. आजपर्यंत ज्या इंद्रायणी भीमेनं शंभूराजांचं शौर्य पाहिलं होतं, पराक्रम पाहिला होता, ती इंद्रायणी भीमा अक्षरशः शंभूराजांच्या रक्तमासाच्या तुकड्यानं थरारून गेली होती. संध्याकाळ होत आली होती, परंतु शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्यांजवळ जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती, कारण औरंगजेबानं तसा आदेशच दिला होता. जर कोणी शंभूराजांच्या शरीराला हात लावला तर त्याचे सुद्धा असेच भयंकर हाल होतील. आणि म्हणूनच औरंगजेबाच्या भीतीनं आजूबाजूच्या वाड्यापाड्यावरची माणसं इंद्रायणी भीमेच्या काठावरती जायला सुद्धा घाबरत होती. रात्र सरली, पहाट व्हायला लागली होती. त्यावेळेला जनाबाई परटीन नावाची एक स्त्री नदी काठावरती आपली धुनी धुण्यासाठी गेली होती. त्यावेळी त्या नदी काठावरती तिला छत्रपती संभाजी महाराजांच्या देहाचे रक्तमासाचे तुकडे दिसले. कोणीतरी सांगितलं होतं, आपल्या शिवाजीराजांचा मुलगा शंभूराजांना औरंगजेबानं ठार मारून त्यांच्या शरीराचे रक्तमासाचे तुकडे इंद्रायणी भीमेच्या काठावरती फेकलेत. ते रक्तमासाचे तुकडे पाहिल्यानंतर जनाबाई धावतच गावामध्ये आली. शंभूराजांना ठार मारल्याची बातमी आता सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली होती. सगळ्या गावावरती अक्षरशः शोककळा पसरली होती. पूर्ण गाव गोळा झाला होता. सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं.
त्याचवेळी गावातल्या गर्दीमधून एक माणूस समोर आला आणि म्हणाला, बाकी काय नाही, पण आपल्या शिवाजीराजाच्या लेकराचं रक्तमास आपल्या गाव शिवाराच्या बाजूला पडावं आणि आपण सगळे गप्प बसलोय याचं वाईट वाटतंय. त्यावेळी मंदिराच्या बाजूला बसलेला गोविंद महार लांबूनच म्हणाला, खरं आहे तुमचं. शिवाजीराजांनी आपल्या लेकराबाळांवर या मुलखावर काही कमी उपकार केलेत का? आज त्यांच्याच लेकराचा आतडी कोथळा आपल्या गाव शिवाराच्या जवळ पडावा आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावं, हे नाही बरं वाटत बघा. त्याच वेळेला दामाजी पाटील बोलले, मंडळी, तुमच्यापेक्षा शंभूराजांसाठी माझा जीव जास्त तुटतोय, परंतु आपल्या गावाच्या बाजूनं औरंगजेबाच्या सेनेचा लाखोंचा तळ पडलाय. बादशाची ताकद लय दांडगी आहे. त्यावेळी कोणीतरी म्हणालं, खरंय पाटील, 10 गावातलं कुठलंही माणूस आज फारसं बाहेर पडलेलं दिसत नाही. उगाच बादशाची कळ नको काढायला. पंचक्रोशीतली बाकीची सारी गावं अक्षरशः गपगार पडल्यात, आपणच कशाला घोड्यावर बसायचं. शेवटी सगळे गावकरी आपापल्या घराकडे परत गेले. पण जनाबाई परटीन मात्र मोठी जिद्दी बाई होती. ती थेट राधाई पाटलिनीच्या वाड्यावरती गेली. आजूबाजूच्या बायांना गोळा केलं. शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयी अधिकच्या गोष्टी निघू लागल्या. ते सगळं ऐकताना सगळ्यांचं काळीज हेलावलं होतं. हळूहळू गावातले काही नागरिक त्या ठिकाणी पुन्हा गोळा झाले. त्याचवेळी या सगळ्या प्रकारानं बेचैन झालेला गोविंद महार त्या ठिकाणी येऊन पोहोचला. आपल्या हातातली काठी खाली ठेवत लांबवर बसून राहिला. त्यावेळी जनाबाई परटीन म्हणाली, आपण असंच उठून गेलो आणि शंभूराजांच्या शरीराचे रक्तमासाचे तुकडे गोळा केले आणि त्याला जर अग्नी दिला तर बादशाह करून करून काय करील, गावच जाळेल ना. असं भीतीनं जगण्यापेक्षा मरलेलं काय वाईट. गावातले बरेचसे नागरिक औरंगजेबाच्या भीतीनं घरामध्ये बसून राहिले होते, परंतु काही नागरिकांना मात्र छत्रपती संभाजी महाराजांविषयी भयंकर तळमळ होती आणि म्हणूनच काहीही करून शंभूराजांच्या शरीराचे रक्तमासाचे तुकडे इंद्रायणी भीमेच्या काठावरती जाऊन आपण गोळा केले पाहिजेत असंच या सगळ्या गावकऱ्यांना वाटत होतं. शेवटी राधाई पाटलिनीनं सुद्धा या कामासाठी पुढाकार घ्यायचं ठरवलं. जनाबाईंसोबत राधाई पाटलींसुद्धा इंद्रायणी भीमेच्या काठावरती जायला सगळ्या स्त्रियांसोबत तयार झाली. त्याच वेळेला बाजूला बसलेले गोविंद महार यांनी जोरात आवाज दिला, इथं आपल्या शिवाजीराजांच्या लेकराचं रक्तमासाचं तुकडं इंद्रायणी भीमेच्या काठावरती पडलेत आणि आपण मात्र नामर्दावानी गप्प बसलोय. हे सगळं ऐकल्यानंतर जमलेले लोक अक्षरशः पेटून उठले. गावातल्या स्त्रियांनी देखील यामध्ये पुढाकार घेतला. पण राधाई पाटलीन आता कोणाचाच ऐकणार नव्हत्या. त्या तरातरा वाड्यातून बाहेर पडल्या. त्यांच्यासोबत जनाबाई परटीन आणि वढू गावामधल्या काही मोजक्या स्त्रिया नदीच्या दिशेनं चालू लागल्या.
हातामध्ये काठी घेऊन गोविंद महार सगळ्यांच्या पुढे होता. मध्यरात्री सगळीकडे काळाकुट्टा अंधार पडला होता आणि औरंगजेबाच्या फौजेची भीती तर सगळ्यांच्याच मनामध्ये होती. इतक्यात वढू गावातील काही पुरुष मंडळी सुद्धा नदीकाठाच्या दिशेनं धावत येत होती. त्यामध्ये दामाजी पाटील सुद्धा होते. ती मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंगजेबाच्या तळावरचे सगळे सैनिक झोपले होते आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन वढू गावामधल्या जमलेल्या सगळ्या नागरिकांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीराचे रक्तमासाचे तुकडे शोधायला सुरुवात केली. त्या नदीच्या काठावरती शंभूराजांच्या हाताचे, पायाचे, कानाचे असे वेगवेगळे शरीराचे तुकडे त्यांना त्या ठिकाणी सापडू लागले. शंभूराजांच्या शरीराचे हे तुकडे ग्रामस्थांनी गोळा केले आणि शंभूराजांच्या शरीराचे तुकडे घेऊन गावकरी गावात परत आले. गावात परत आल्यानंतर सगळ्यांना एकच प्रश्न पडला होता की चिता कुणाच्या जागेत रचायची. त्यावेळी गर्दीमध्ये असलेले गोविंद महार पुढे आले आणि गाव शिवाराच्या बाहेर असलेली जागा दाखवत म्हणाले, ही आमची महारांची वतनी जमीन, इथं या जमिनीत द्या अग्नी शंभूराजांना. समजा उद्या औरंगजेब बादशाचं संकट आलंच तर कुठं बी निघून जाऊ, आम्हा गरिबांच्या ताटलीत हात घालून घुगऱ्या खाणारा राजा म्हणजे आपला शंभूराजा. त्याच ठिकाणी लाकडाचं सरण रचलं गेलं आणि शंभूराजांच्या रक्तमासाच्या तुकड्यांना त्या ठिकाणी अग्नी देण्यात आला. गावातली काही तरणीबाण पोरं गावातल्या वेशीबाहेर उभी राहून औरंगजेबाचं सैन्य तर येत नाही ना याकडे लक्ष ठेवून होते. ज्या शंभूराजांनी रयतेसाठी बलिदान दिलं त्या शंभूराजांचा त्याग आठवून संपूर्ण गावानं हंबरडा फोडला. साक्षात स्वराज्याच्या छत्रपतींचे हे हाल लोकांना अजिबात बघवत नव्हते. लोक मनामधून पुटपुटत होती, हे रायगडाच्या राजेश्वरा, अरे कुठून कुठं आलास र पाखरा. माता माऊली अक्षरशः हंबरडा फोडत होत्या. त्या शोकाला अंत नव्हता. लोकांच्या डोळ्यामधून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. पहाट व्हायच्या आधीच चिता विझवली गेली. शंभूराजांच्या गरम रक्षा घेऊन जमलेले हे गावकरी पुन्हा नदीकाठाच्या दिशेनं धावले आणि तांबडं फुटायच्या आत ही रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली. आता उजाडायला सुरुवात झाली होती. तांबडं फुटू लागलं होतं. नदीकाठावरती जमलेला वढू गाव एकमेकांकडं अभिमानानं बघत होता. एक महान कार्य आपल्या हातून घडल्याचं समाधान सगळ्यांच्या चेहऱ्यावर होतं. औरंगजेबानं इंद्रायणी भीमेच्या काठावरती फेकलेल्या शंभूराजांच्या देहाच्या तुकड्यांना त्याच इंद्रायणी भीमेच्या काठावरती असलेल्या वढू गावात अग्नी देण्यात आला. खरं तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्यापैकी बरेच लोक उलटसुलट कमेंट्स करतील, म्हणजे या माहितीला काही रेफरन्स आहे का, किंवा ही माहिती कोणत्या पुस्तकामध्ये वाचली, हा प्रसंग नेमका कुठं लिहून ठेवलाय, असा प्रश्न तुमच्यापैकी बरेच लोक विचारतील.
त्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो, IAS विश्वास पाटील यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावरती, त्यांच्या इतिहासावरती आणि त्यांच्या बलिदानावरती, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यू अगोदर त्यांनी आयुष्यामध्ये काय काय केलं हे सगळं वर्णन केलेलं आणि त्याचसोबत छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर काय घडलं या सगळ्याचं वर्णन केलेलं संभाजी नावाचं एक प्रसिद्ध पुस्तक लिहिलंय आणि त्याच पुस्तकामध्ये आता जो मी प्रसंग सांगितलेला आहे तो प्रसंग वर्णन करण्यात आलेला आहे. त्यामुळे तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असेल की हा प्रसंग कोठे लिहून ठेवलाय, तर विश्वास पाटील यांनी लिहिलेल्या संभाजी या पुस्तकामध्ये तुम्हाला हा प्रसंग वाचायला मिळेल. खरं तर छत्रपती संभाजी महाराज यांचं बलिदान या मातृभूमीसाठी, या स्वराज्यासाठी आणि या भारतभूमीसाठी किती महत्त्वाचं आहे ना, आज आपण सगळेजण अभिमानानं जगू शकतो, स्वाभिमानानं राहू शकतो, याचं सगळं श्रेय हे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या पराक्रमाला, त्यागाला आणि बलिदानाला जातं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.